Sahyadri Bulletin, Media Partner, Nagar Sahyadri, associated by Sahyadri Publication.
नमस्कार, मी मानसी, News 24 सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूयात राज्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा सह्याद्री बुलेटिनमध्ये. देशात लोकसभा निवडणुकीची रणधुमाळी पाहायला मिळत आहे. एकूण सात टप्प्यात निवडणुका पार पडणार असून आतापर्यंत पाच टप्प्यातील मतदान प्रक्रिया पार पडली आहे. तसेच महाराष्ट्रातील सर्व टप्प्यांतील मतदानही नुकतंच पार पडले. भाजपानं दिलेला चारशे पारचा नारा आणि विरोधकांची इंडिया आघाडी यांच्यात सातत्याने आरोप प्रत्यारोपांचं सत्र पाहायला मिळत आहे. याच पार्श्वभूमीवर येत्या चार जूनला येणाऱ्या निवडणुका निकालांकडे अवघ्या देशाचं लक्ष लागलं आहे. अशातच राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाचे अध्यक्ष शरद पवार यांचं महत्त्वाचं वक्तव्य समोर येत आहे. लोकसभा निवडणुकीत भाजपाला जर सत्ता स्थापनेसाठी जागा कमी पडल्या तर त्यांच्यासोबत युती अजिबात करणार नसल्याचं मोठं वक्तव्य शरद पवार यांनी केलं आहे. पुणे अपघाताप्रकरणी अल्पवयीन आरोपीचा जामीन रद्द करण्यात आला असून त्याला आता बाल सुधारणा गृहात राहावं लागणार आहे. दारू पिऊन नशेमध्ये भरधाव वेगाने गाडी चालवत या अल्पवयीन आरोपीने दोघांचा जीव घेतला होता. त्यानंतर आता त्याला जामीन मंजूर करण्यात आला होता. आता बाल न्याय मंडळाने त्याचा जामीन रद्द केला आहे. अल्पवयीन आरोपी हा सज्ञान आहे की नाही हे पोलीस ठरवतील असंही बाल न्याय मंडळाने म्हटलं आहे. भगवान बुद्धांचा जन्म इसवी सन पूर्व सहाशे तेवीस मध्ये दक्षिण नेपाळच्या तराई प्रदेशात असलेल्या लुंबनीच्या बागेत झाला. ही तारीख वैशाख महिन्यातील पौर्णिमा होती, म्हणून दरवर्षी गौतम बुद्धाचा जन्मदिवस बुद्ध पौर्णिमा म्हणून साजरा केला जातो. यावर्षी बुद्ध पौर्णिमा तेवीस मे म्हणजे आज आहे. बुद्ध जयंती ही मोठ्या उत्साहात संपूर्ण जगात साजरी केली जात आहे. नागपुरातही बुद्ध जयंतीचा उत्साह मोठ्या उत्साहाने साजरा केला जात आहे. दीक्षाभूमीवर बुद्ध अनुयायी मोठ्या संख्येने पोहोचत आहे. हजारो अनुयायी दीक्षाभूमीवर पोहोचून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर तथागत बुद्धांना अभिवादन करण्यासाठी एकत्रित आले आहे. तसेच दिवसभर शहरात विविध कार्यक्रमांचे आयोजनही करण्यात आले आहे. पुण्यातील अपघाताच्या घटनेनंतर पोलिसांकडून कारवाईत दिरंगाई आणि कुचराई झाल्याचा आरोप केला जात आहे. पोलिसांच्या या कार्यपद्धतीमुळे जनतेमध्ये प्रचंड रोष निर्माण झाला आहे. पुण्यातल्या अपघातानंतर आता विरोधकांनी सरकारला पोलिसांना घेरलं आहे. पुण्याचे पोलीस आयुक्त, गृहमंत्री देवेंद्र फडणवीस आणि अजित पवार गटाचे आमदार सुनील टिंगरे यांना सवाल केले जात आहे. तर कलम तीनशे चार लावण्यावरून धंगेकरांनी गृहमंत्री फडणवीस यांच्यावर दिशाभूल केल्याचा आरोप केला आहे. या सर्व पार्श्वभूमीवर आता आमदार नितेश राणे यांनी राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गटाच्या खासदार सुप्रिया सुळे यांच्यावर निशाणा साधला आहे. देवेंद्र फडणवीसांचा कायम राजीनामा मागणाऱ्या सुप्रिया सुळे गप्प का, असा सवाल नितेश राणे यांनी केला आहे.
पावसाळ्यापूर्वीच धुळे शहरातील नाल्यांची सफाई होणार असल्याची माहिती धुळे मनपाच्या उपायुक्त हेमंत निकम यांनी दिली आहे. मात्र अजूनही शहरातील कुठल्याच नाल्यांची सफाई झाली नसल्याचे चित्र समोर आले आहे. मनपा प्रशासन नालेसफाई कधी सुरू करणार याकडे शहरवासियांचे लक्ष लागून आहे. दरवर्षी पावसाळ्यापूर्वीच मनपा शहरातील नाल्यांची साफसफाई करण्याची मोहीम हाती घेते. मात्र यंदा पावसाळा तोंडावर आला असताना देखील शहरातील कुठल्याही नाल्याची साफसफाई झाली नाही. पावसाळा सुरू झाल्यावर नाल्याची साफसफाई होणार का असा सवाल जनमानसातून मनपाला विचारला जात आहे. सह्याद्री बुलेटिनमध्ये घेऊया छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका, महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा, शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची. News twenty four Sahyadri.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूयात पुढील Batamya. उजनी धरणातील बोट दुर्घटना ताजी असतानाच आता ahmednagar च्या अकोलेतील प्रवरा नदीत एस डी आर एफ पथकाची बोट उलटल्याची घटना घडली आहे. यात तिघांचा मृत्यू झाला आहे. बुडालेल्या व्यक्तीचा शोध घेणाऱ्या एस डी आर एफ पथकाची बोट उलटली. चार जणांसह एक स्थानिक बुडाल्यानं महाराष्ट्र हादरला आहे. त्यातून तिघांचा मृत्यू झालाय. उजनी धरणात बोट उलटून बुडाली. यात सहा जण बेपत्ता होते. अखेर शोध मोहिमेनंतर पाच जणांचे मृतदेह हाती लागले आहे. तब्बल चाळीस तासाच्या शोध मोहिमेनंतर उजनी धरणात सुरू असणारं शोधकार्य संपलं आहे. गेल्या दोन दिवसापासून शोधकार्य सुरू होतं. अखेर आज सर्व मृतदेह एन डी आर एफच्या हाती लागले आहेत. हवामान विभागाने विदर्भाच्या काही जिल्ह्यात पावसाचा इशारा दिला होता. वर्धा शहरात विजांच्या कडकडाटासह पावसाला सुरुवात झाली. तसेच देवळी तालुक्यामध्ये सुद्धा मोठ्या प्रमाणात वादळी वारे व अवकाळी पाऊस बरसला. तर देवळी तालुक्यातील इजाळा येथे जुने व मोठे झाड पडल्याने गावातील मार्ग काही वेळा बंद झाला होता. वर्धा जिल्ह्याच्या तापमानात मागील आठ दिवसात चांगलीच वाढ झाली आहे. चव्वेचाळीस अंशाच्या घरात पोहोचलेल्या तापमानामुळे नागरिकांची लाहीलाही होत आहे. अशातच वर्धेत अचानक वातावरण बदल होत अवकाळी पावसाने हजेरी लावली. अचानक आलेल्या या पावसामुळे नागरिकांची चांगलीच तारांबळ उडाली. पावसामुळे उकाड्याने त्रस्त झालेल्या नागरिकांना दिलासा मिळाला असून वातावरणात गारवा निर्माण झाला आहे. खामगाव येथील रावण टेकडी भागातील नगरपालिकेच्या डम्पिंग ग्राउंडला आग लागल्याची घटना उघडकीस आली आहे. खामगाव शहरातील संपूर्ण परिसरातील कचरा गोळा करून नगरपालिकेकडून रावण टेकडी भागातील डम्पिंग ग्राउंडवर कचरा टाकण्यात येतो. या ठिकाणी मोठ्या प्रमाणावर कचरा असून आग लागल्याने आग पसरत मोठ्या प्रमाणावर गेली. तसेच नगरपालिकेला याची माहिती मिळताच अग्निशामक दल घटनास्थळी पोहोचले होते. खामगाव नगर परिषदमध्ये अग्निशामक दलाच्या दोन गाड्या असल्यामुळे या आग विझवण्यास विलंब लागत विझवण्यास विलंब लागत होता. त्यामुळे नांदूर शेवगाव येथील अग्निशमन दलाला पाचारण करण्यात आले होते.
नवी मुंबईतील बेलापूरमधील पारसिक हिला टेकडीवर एका व्यक्तीचा मृतदेह पोलिसांना आढळून आला होता. तांत्रिक बाबी आणि सीसीटीव्ही कॅमेरे यांच्या आधारे पोलिसांनी मृत अनोखी व्यक्तीची ओळख पटवून सखोल चौकशी करत संशयित एका वीस वर्षीय मयत व्यक्तीच्या मित्राला ताब्यात घेतले आहे. या आरोपीने हत्या केली असल्याची कबुली दिली आहे. आपण आणि आपल्यासोबत दोन अल्पवयीन मुलींनी मिळून हत्या केल्याचे आरोपीने सांगितले आहे. मयत व्यक्ती परदेशी असून आपले त्यांच्याशी मैत्रीचे संबंध होते. दोन अल्पवयीन मुलींसोबत पार्टीसाठी टेकडीवर गेले होते. त्यावेळी मयत व्यक्तीने त्या दोन मुलींशी गैरवर्तन केले. त्या रागात आणि दारूच्या नशेत आपण त्याला दगडाने मारले असल्याचे कबुली आरोपीने दिली आहे. नांदेड शहरातील अंबिकानगर येथील व्यापारी समीर येवतीकर या बेचाळीस वर्षीय व्यावसायिकाने गळफास घेत आत्महत्या केली. शहरातील एका खाजगी सावकाराच्या छळाला कंटाळून समीर येवतीकर याने आत्महत्या केली आहे. तो गेल्या काही वर्षापासून सावकारीशी व्यवहार करत होता. मात्र मयत समीरने मानसिक त्रास होत असल्याने आत्महत्या करत असल्याचे चिठ्ठीत लिहिले आहे. या प्रकरणी मयताच्या वडिलांच्या वतीने भाग्यनगर पोलीस ठाण्यात फिर्याद देण्यात आली आहे. शहर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू आहे आणि पुढील तपासही सुरू आहे. सह्याद्री बुलेटिनमध्ये इथेच थांबूया. मात्र तुम्ही पाहत रहा news twenty four Sahyadri.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, news twenty four Sahyadri.